तुम्ही त्याच्या पुढे येऊ नका. रोल सांग, रोल कॅमेरा, ॲक्शन.
रोलिंग.
बोला, काय काम काढलं कुठं दादा?
अहो, काम आहे तुमच्याकडे महत्वाचं.
काय आमच्याकडे पेत्राकडे काय काम?
Take this cash in your hand.
हवा लागते. त्यात काय हवा? तुम्ही राव त्या नुसती पत्र्याच्या फॅनची हवा घेताय.
तो म्हणजे पैशाचा माज जातो काय मला?
पैशाचा माग नाही पोपटराव.
मग?
इलेक्शनचा भाग आहे.
तुम्हाला राव आम्ही कितीही करायचं का? तुम्हाला राव गावात आहे का किंमत राव पोपटराव?
का?
हा?
काय किंमत नाही म्हणजे काय?
अहो, तुम्हाला ना गावात झिरो किंमत आहे.
त्याला का तो काहीतरी नका सांगू, जे किंमत आहे.
दाखवा प्रूफ करून मला. किती किंमत आहे तुम्हाला?
काय proof करून लावायचं तुला?
तुमचा जोडीदार.
हा.
कोण पहिला जोडीदार? हा.
तात्या होय.
तात्या.
हा.
पितो का दारू आता?
नाही भेट.
हा?
नाही भेट.
आणि मग?
मग?
तिकडे गेला राव कुठं आणि दारू सोडवून आला. तुम्ही एकटं बसताय ना पित.
अरे वर तर लय चांगलं.